अहमदपूर शहराच्या विविध भागातील नागरिकांना दिलेल्या जुन्या नळजोडणींची थकबाकी असंख्य नागरिकांनी वेळोवेळी न भरल्याने नगर परिषद अहमदपूरतर्फे थकबाकी वसुली संदर्भात विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. वार्षिक नळपट्टीची थकबाकी ही वर्षानुवर्षे थकबाकी असलेल्या नळधारकांचे कनेक्शन तोडण्याची भूमिका नगर परिषदेने घेतल्याने नागरिकात असंतोष पसरला होता. या संदर्भात नागरिकांनी केलेल्या तक्रारींची दखल घेत आमदार बाबासाहेब पाटील यांनी शिष्टमंडळ व नागरिकांसह नगर परिषदेचे प्रभारी मुख्याधिकारी अजय नराळे यांची भेट घेऊन संपूर्ण माहिती घेत यातून मार्ग काढण्याच्या सूचना केल्या. उपमुख्याधिकारी व्ही पी भंडे व नगर परिषद पाणीपुरवठा विभागाचे शेख मुसा यांनी याविषयी संपूर्ण माहिती घेतली. उपस्थित नागरिकांनी पाणीपुरवठा व्यवस्थित कसा केला जात नाही, नवीन नळ कनेक्शन देताना भरलेल्या पावतीशिवाय जोडणी रक्कम घेतली जाते अशा अनेक तक्रारी केल्या. शहरात आठ हजारचे नळ कनेक्शन असून थकबाकी रक्कम एक कोटीच्या पुढे असल्याचे समजते. या संदर्भात मुख्याधिकारी अजय नराळे यांनी आवाहन केले की थकबाकीदार नळधारकांनी आपल्या थकबाकीपैकी अर्धी रक्कम भरावी, राहिलेली रक्कम दोन महिन्यात जमा करून घ्यावी, भरणा कमीत कमी पाच हजार पेक्षा जास्त असावा, तसेच पाण्याचा वापर काटकसरीने करून आपल्या नळास तोट्या बसवून घ्याव्यात. यावेळी राष्ट्रवादीचे शिवानंद हे आमदारांचे खासगी सहाय्यक धनंजय जाधव, माजी नगरसेवक डॉक्टर फुजल जहागीरदार, रहीम खा पठाण, अभय मिरकले, सय्यद जुमेल, अझहर बागवान, चंद्रशेखर भालेराव, अशोक सोनकांबळे, महेश देवणे, हुसेन मणियार, मोहम्मद नजीम यांच्यासह असंख्य नागरिक उपस्थित होते.
गेलो तेच करा.
त्यावेळेस गोयल साहेब होते.
हा, गोयल साहेब. त्याच्या पाठीमागची टिपणी वगैरे बघावं लागेल. आठ हजार कशी काढली ते बघू एकदा.
तुम्ही बघा, आता मी म्हणाला किंवा हे म्हणाला पाणी होतं दोन वर्ष, आम्हाला मिटिंग घ्यायची, पाणी चाललं असते ना.
बरोबर.
मिटिंग घेताना कसं बाई होतो ना तुम्ही मिटिंग त्यावेळेस आपण कसं केलं की आम्हाला आठ दिवसात पाणी नव्हतं.
बरोबर, हो सर.
आठ दिवसात पाणी नाही. म्हणजे त्याच्या अगोदर पाणी नव्हतं याचा अर्थ
पंचवीस दिवस, पंचवीस दिवस, तीस दिवस, वीस दिवस, चाळीस बावीस दिवस.
असं पाणी यायचं.
कसं पंचवीस दिवस म्हणजे महिन्याला एकदा पाणी.
चाळीस दिवसाला पाणी आले, चाळीस दिवसाला.
एक मिनिट, एक मिनिट, हा.
दंडचा विषय तुम्ही चर्चा करा. बाकीचं कनेक्शन मध्ये त्या कनेक्शन मध्ये तसं तुम्ही लोक पैसे ठरल्याप्रमाणे करा.
अडीच हजार रुपये फीस भरायला ना साहेब, त्याच्यामध्ये कनेक्शन द्यावं. ते दुस- दुसरे अडीच हजार रुपये घेऊन ये.
वैसा नहीं आता.